पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या शिरूर ग्रामीण ग्रामपंचायत हद्दीतील सुमारे दोन कोटी रुपयांची विविध विकास कामे ही विविध पक्षांच्या माध्यमातून तसेच ग्रामपंचायतच्या स्वनिधीतून हाती घेण्यात आल्याची माहिती सरपंच शिल्पा गायकवाड, उपसरपंच बाबाजी अण्णा वरपे व ग्रामविकास अधिकारी पी सी केदारी यांनी दिली. सोमवार दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी या कामांचे भूमिपूजन विविध ठिकाणी विविध मान्यवरांच्या हस्ते झाले. ग्रामपंचायतच्या स्वनिधीतून सुमारे पासष्ट लाख रुपयांची कामे होणार असून शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक बापू पवार यांनी त्रेपन्न लाख रुपये, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य रविबापू काळे यांच्या प्रयत्नातून पंचेचाळीस लाख रुपये, तर भाजपचे माजी जिल्हा परिषद सदस्य तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल बाबूराव पाचरणे यांच्या प्रयत्नांतून पंचवीस लाख रुपये मिळालेले आहेत. या भूमिपूजन कार्यक्रमावेळी शिरूर ग्रामीण ग्रामपंचायतचे सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तसेच विविध पक्षांच्या सत्ता स्पर्धेमुळे सध्या सर्वत्रच फार मोठा विकास निधी मिळत असल्याने ग्रामीण भागाच्या विकासाला गती मिळत असल्याने पुढारी व नेते मंडळी खुश असून प्रत्येक जण आपापल्या गावांसाठी निधी आणण्याच्या मागे लागलेला आहे. त्यातच नवीन फळीतील तरुण कार्यकर्त्यांना उभारी मिळाल्याने त्यांनाही आताच्या संधीचा फायदा मिळत असल्याचे चित्र दिसतंय. त्याचप्रमाणे सर्वसामान्य लोक देखील अशा विकास कामांमुळे सध्या तरी खुश असल्याचं दिसतंय. याच भूमिपूजन कार्यक्रमाचा रामलिंग येथून प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
शरद फोटो काढा. रामलिंग महाराज की.
वाटणार तू खरे पेडा आधी. हा कर ना. त्याला एक
नाही रे विजय तर मामा हात लाव.
पेढ्या आणि सात पण ठेवा.
अरे
ए अरे कॅमेरे चालू.
काढला तुमच्यात फोटो काढले पासून. हा पंधरा बायका म्हणल्या.
शिरूर ग्रामीणसाठी बापूंनी पोट मोठा निधी टाकलेला आहे आणि अ, मागे टाकला होता आम तर काय सांगाल आपण?
प्रथमतः मी आजचे प्रमुख अतिथी अशोक बाप्पू पवार, तालुक्याचे लाडके आमदार, यांचं स्वागत करतो. आणि बापूंनी या पाठीमागेही विकास कामांचं पर्व चालूच ठेवलेलं आहे. यात आज आज बापूंनी जवळपास आम्हाला पंचेचाळीस ते पन्नास लाख रुपये वेगवेगळ्या दोन रस्त्यासाठी दिलेले आहेत. भविष्यकाळात आपला नेहमीचा बगाड रस्ता हा शिवरात्रीच्या यात्रेसाठी उपयुक्त असतो आणि भैरवनाथाच्या यात्रेचं बगाडसुद्धा या रस्त्याने जात असतं. याच्यासाठी बापू बापूंनी आम्हाला शब्द दिलेला आहे की भरघोस असा निधी या बैलगाड्याचा बगाड रस्त्याला पण टाकणार आहेत. आणि त्यांनी दुसरा एक शब्द असा दिलेला आहे आम्हाला की ग्रामपंचायतचं नूतनीकरण करण्यासाठी, नवीन जागेत बांधकाम करण्यासाठी भरपूर असा निधी आपल्याला बापू उपलब्ध करून देणार आहेत. त्यामुळे मी बापूंचा आणि सर्व उपस्थितांचा आभार मानतो. ठीक आहे, धन्यवाद.
सर्वप्र सर्वप्रथम मी आपले शिरूरचे लाडके आमदार अशोक बापू यांचं मनापासून स्वागत करते व त्यांनी दिलेला हा निधी दिलेला आहे, तर यापुढेही आणखी निधी द्यावा अशी विनंती. धन्यवाद.
Thank you. उपस्थित सर्व प्रमुख बंधू भगिनी, पत्रकार आणि माझ्या तरुण मित्रांनो, या ठिकाणी आपल्या गावच्या प्रथम नागरिका सरपंच शिल्पाताई गायकवाड आणि त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र गावचे उपसरपंच बाबाजीराव वरपे आणि इतर सर्व ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सरपंच यांनी या परिसरामध्ये विकासासाठी एक चांगला ध्यास घेतलेला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिसतोय. खरं म्हणजे बाबाजी वरपेला संधी मिळाल्याच्या नंतर सातत्यानं फोनवर हे काम ते काम सांगून या परिसरातले रस्ते झाले पाहिजे. शेवटी आपल्याला पद हे काही दिवसाकरता असतं, काही वर्षाकरता असतं, म्हणून कार्यकर्त्यांनी तो जो मिळणारा कार्यकाळ आहे तो लोकांच्या उपयोगी, समाजाच्या हितासाठी घालवला पाहिजे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे. पूर्वी या ठिकाणी तुषार दसगुडे असतील, इतर अनेक शरद पवार असतील, इतर अनेक शरद पवार आपले इथले ग्रामपंचायतीचे आहेत ते असतील सगळे, अशा सगळ्या इतर कार्यकर्त्यांनी आता बरीचशी सगळी इथं आपल्या संघाचे नामदेवराव संचालक आहेत इथं, त्याचबरोबर इतर आमच्या भगिनी आहेत. तर ह्या परिसराचा विकास व्हावा म्हणून सातत्यानं नुसतेच हे मेंबर नाही तर मेंबर सोडून नामदेवरावचे बंधूसुद्धा खूप प्रयत्नशील असतात. नामदेवराव तुमच्यापेक्षा जास्त प्रयत्नशील असतात. संजयजी असतील, आपले वरपेजी असतील किंवा सगळ्याच आमची राणीताई कर्डिले असतील, हे सगळे प्रयत्नशील असतात. आता बाबाजींनी सांगितलं तसं हा रस्ता बगाडचा खरंच महत्त्वाचा आहे आणि ह्या रस्त्याला साधारणतः आता बघा आचारसंहिता कधी पण सुरू होऊ शकते, म्हणून आता फार आता काय आपल्याला देता येणार नाही, पण मी नक्की एवढं सांगतो की साधारणतः जूनमध्ये किंवा मला जसं संधी मिळेल त्या संधीत तुम्हाला शंभर टक्के इथं निधी टाकून हा रस्ता टप्प्याटप्प्याने कसं पुढं नेता येईल ते पाहिल. इतरही आपली काही कामं असली तर ते निश्चितपणे सांगा. शेवटी आपण सगळेजण विकास ही भूमिका घेऊन पुढे जात असताना राजकारण त्या त्या वेळेला व्यासपीठावर काय होईल ते होईल, त्याची आज चर्चा कुणी करू नये अशा मताचा मी सगळ्यांनी मिळून माझ्या आपल्या परिसराचा विकास झाला पाहिजे हा ध्यास घ्यावा. खरं म्हणजे पोपटराव दसगुडे आले का नाही माहीत नाही मला, ती बी मला सांग मागणी करत असतात, अनेक लोक आहेत अशी. तर ह्या परिसराचा विकास करण्याचा निश्चितपणे तुम्हाला मी शब्द देतो. आज या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित राहिला, एक चांगला कार्यक्रम संपन्न केला आहे, त्याबद्दलही मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.